भक्तांनो, जेव्हा स्वामी एखाद्या घरात वास करतात तेव्हा त्या घराचा प्रत्येक कोपरा नव्या चैतन्याने आणि सकारात्मक ऊर्जेने भरून जातो. मनाला शांतता मिळू लागते, वातावरणात सकारात्मकता जाणवते आणि घरात समाधान, समृद्धी व आनंद आपोआप अनुभवास येतो. पण तुम्हाला माहीत आहे का की स्वामी ज्या घरात वास करतात तेथे काही अद्भुत आणि दिव्य संकेत दिसू लागतात? हे संकेत केवळ योगायोग नसून ते स्वामी आपल्यासोबत उपस्थित असल्याची सूचक चिन्हे असतात. आज आपण अशाच महत्त्वाच्या संकेतांबद्दल जाणून घेणार आहोत जे स्पष्ट सांगतात की स्वामी समर्थांचा वास तुम्हा घरात आहे. जर तुम्हालाही जाणून घ्यायचं असेल की स्वामींची कृपा तुमचं जीवन कसं बदलू शकते, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात पहिला संकेत म्हणजे घरामध्ये कोणत्याही कारणाविना शांतता आणि गोडवा पसरू लागतो. ज्या घरात स्वामींचा वास असतो त्या घरातून वादविवाद, भांडणं आणि कटुता दूर होते. तिथे तर्कवितर्कांपेक्षा समजूत आणि समाधानाला महत्त्व मिळतं. पतीपत्नीमधील प्रेम अधिक दृढ होतं. आईवडील आणि मुलांमधील नात्यात आपुलकी आणि समज वाढू लागतो. ही अशी शांतता असते जी शब्दांत सांगता येत नाही, ती फक्त अनुभवता येते, मनापासून जाणवते. घरातील प्रत्येक सदस्याचा स्वभाव हळूहळू नम्र, सहनशील आणि करुणामय होत जातो. जणू काही एखादी अदृश्य दिव्य शक्ती प्रत्येक हृदयाला मर्यादेत, सद्भावनेत आणि प्रेमात बांधून ठेवत आहे. दुसरा संकेत म्हणजे घरामध्ये कोणत्याही कारणाविना येणारा दिव्य सुगंध. ज्या घरात स्वामी आईचा वास असतो तिथे केवळ बाह्यच नाही तर आत्मिक पातळीवरही परिवर्तन घडू लागतं. यातील एक अतिशय सूक्ष्म पण अत्यंत प्रभावी संकेत म्हणजे अचानक जाणवणारी एक गूढ पवित्र सुवासिक अनुभूती. हा सुगंध ना नैसर्गिक असतो ना त्याच्यामागे कुठलं स्पष्ट कारण असतं. विशेषतः पहाटेच्या वेळेला किंवा रात्री झोपण्याआधी अचानक अशी सौम्य आणि मनमोहक गंध जाणवते, जी ना फुलांची असते ना अगरबत्ती, धूप किंवा अत्तराची. हा सुगंध हवेत हलकेच विरघळलेला असतो आणि ज्या क्षणी तो जाणवतो त्या क्षणी मन आणि हृदयात अद्भुत अलौकिक शांततेची लहर उमटते. ती आत्म्याला स्पर्श करणारी दिव्य उपस्थितीची खूण असते. असा अनुभव येताना कदाचित तुमच्या मनात प्रश्न निर्माण होईल, हा सुगंध नेमका कुठून आला? पण त्याचं कोणतंच ठोस उत्तर सापडत नाही, कारण हा तर्काचा विषय नसून स्वामींच्या कृपेचा एक दिव्य संकेत असतो. ही अनुभूती त्या ईश्वरी उपस्थितीची खूण असते जी आपल्या भौतिक डोळ्यांना दिसत नाही, पण मन आणि आत्म्याच्या खोल स्तरावर नक्कीच जाणवते. हा संकेत सांगतो की स्वामी आणि त्यांच्या दिव्य शक्तीचा वास तुमच्या घरात झाला आहे आणि त्यांच्या कृपेने घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शांतता, पवित्रता आणि दिव्यता नांदू लागली आहे. अशी दिव्य सुगंध जाणवणं म्हणजे घरात सकारात्मक वातावरण निर्माण झालं आहे आणि जीवनात हळूहळू सुखद परिवर्तन घडू लागलं आहे याचं द्योतक आहे.
अनेक भक्तांच्या आध्यात्मिक अनुभवांमध्ये ही सुगंध स्वामींच्या आशीर्वादाचं प्रतीक मानली जाते. याचा अर्थ असा की आता तुमच्या आयुष्यातील प्रत्येक निर्णय, तुमचं प्रत्येक पाऊल स्वामींच्या कृपेने मार्गदर्शित होऊ लागेल. हा एक न सांगता येणारा, न दिसणारा, पण अत्यंत प्रभावी आणि सामर्थ्यवान संकेत आहे की स्वामी समर्थांचा वास तुमच्या घरात आहे आणि ते तुमच्या जीवनातील प्रत्येक पैलूमध्ये शांतता, संतुलन आणि सकारात्मकता आणण्यासाठी सदैव तत्पर आहेत.